स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही गावात रस्ता, वीज नसल्याने शहापूर तालुक्यातील दापूरमाळच्या ग्रामस्थांना 7 ते 10 किलोमीटर पायी प्रवास करून मुख्य रस्त्यापर्यंत यावे लागते. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी बुधवारी 7 किलोमीटर पायीपीट करत दापूरमाळ गाव गाठले. यावेळी त्यांनी आदिवासींच्या अडचणी जाणून घेतल्या. रस्ता नसल्याने या गावासह शहापूर तालुक्यातील 68 गावांचा विकास झालेला नाही. त्यात दापूरमाळची अवस्था तर खूपच भयान आहे. रस्ता, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण या मूलभूत सुविधांचा अभाव या गावात पाहायला मिळतो. शहापूर तालुक्यातील आदिवासींच्या समस्या अनेक वेळा MASHALNEWS नेटवर्कने मांडल्या होत्या. त्याच बातमीची दखल घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी दापूरमाळ या अतिदुर्गम भागास आपल्या वाढदिवसाच्या दिवशीच भेट देऊन तेथील समस्या जाणून घेतल्या. दापूरमाळ गावात अद्यापही मूलभूत सुविधांचा अभाव आहे. गावातील परिस्थितीची पाहणी करत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना त्वरित उपाययोजनेचे निर्देश त्यांनी दिले. दुर्गम भागातील शेवटच्या माणसापर्यंत सरकारच्या योजना पोहोचवण्याचा आमचा निर्धार आहे, असे रोहन घुगे यांनी सांगितले. त्यांच्या या भेटीमुळे प्रशासनाकडून गावाच्या विकासासाठी सकारात्मक पावले उचलली जातील, अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. शाळेची दुरवस्था बघताच संबंधित अधिकाऱ्यांना रोहन घुगे यांनी धारेवर धरले व शाळा, अंगणवाडीसाठी एक इमारत आणि ग्रामस्थांना घरकुल, पिण्याच्या पाण्याच्या उपाययोजना करण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. यावेळी दापूरमाळ शाळेतील चिमुकल्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या दौऱ्यावेळी प्रकल्प संचालिका छायादेवी सिसोदे, शहापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी राठोड, गट शिक्षण अधिकारी रामचंद्र विशे, भिवंडी पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी राजू भोसले, पाणीपुरवठा अधिकारी विजया पांढरे, विस्तार अधिकारी जाधव व संबंधित अधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
या महिन्यात कोणाकोणाचा वाढदिवस आहे? तुमच्यापैकी कोणाचा आहे या महिन्यात? गाढव घोडे लावूनच करावं लागणार ना. ही म्हणजे चॅलेंजिंग स्कीम आहे. जर सगळीकडे होत असेल तर तुम्ही करणारच ना. इथं होत नाही म्हणून तर आपण आलोय. तर मग तशा प्रकारची आपल्याला उपाययोजना करावी.
फॉरेस्टवाल्यांचं असं म्हणणं की तुम्ही सुरू करायला त्यांनी घेऊन सुरू दिले.
नाही, ते काही म्हणू पण शकत नाही. ते म्हणत असतील तर मी बोलतो त्यांच्याशी. तो काही विषयच नाही. पाण्यासाठी कोणीच नाही म्हणत.
मग सर, तीन, किती, तीन टाके, त्या सेंटेक्स टाके बसवलं तर होऊन जाईल, टाक्यांचं काम होऊन जाईल. पण फक्त डबल लिफ्टिंग आहे.
डबल लिफ्टिंगला पुन्हा इथे दोन संप आहेत.
दोन संप ते संप बांधायला.
ते बांधायचे.
संपसाठी पण आपण मग हेच करू, जे
संपच्या ऐवजी तुम्ही सरळ टाकीच ठेवा ना तिथे.
टाकीच ठेवू, टाकीच ठेवूया त्याला पण.
ते दोन टाक्या ठेवायला लागतील.
दोन टाक्या.
तुम्हाला स्ट्रक्चरही फार स्टीलचं मोठं बांधायची गरज नाही, कारण ऑलरेडी हाईट आहे.
हो, ऑलरेडी.
तुम्हाला फक्त ती स्टेबल राहील टाकी एवढंच तुम्हाला करायचं.
हो, ठीक आहे, टाकीच ठेवू, फॅब्रिकेटेड करून टाकू, रिवाईज करते मी विदिन कॉस्ट.
थोडं प्रोॲक्टिव्हली करायला पाहिजे मॅडम. काय सोलारचे आपण पंप लावले दुसरीकडे, ते चालत आहेत, तर मग इथेही चालते. आणि मेन प्रॉब्लेम उन्हाळ्यात आहे. उन्हाळ्यात सोलार पंप चालणारच आहे.
हो हो
त्याच्यामुळे तोही काही प्रॉब्लेम नाही. इथूनही ह्यांना थोडं लिफ्ट करून जरी दिलं तरी बेटर राहील ना. अरे, दोन स्कीम म्हणतोय.
दोन स्कीम.
जर तुम्हाला पावसाळ्यात, हिवाळ्यामध्ये जर सोलारचा प्रॉब्लेम येत असेल तर हे इथून घेता येईल आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा सोलारचा प्रॉब्लेम येत नाही तेव्हा तिकडून येईल.
तिकडून घेता येते.
तुम्हाला पैशाची काय अडचण येत असेल तर मला सांगा.
Okay sir.
पण मला हे थोडं प्रायोरिटीवरती पाहिजे.
Okay sir, within cost sir revise करून घेते.
ते तर कराच, प्लस थोडंसं सोलारचं बघून घ्या, त्या दुसऱ्या गावाचं जर प्रॉपरली वर्क होत असेल तर.
ते उन्हाळ्यात एकदम प्रॉपर, पावसाळ्यात ते काढून ठेवायला लागते, कारण तो पाण्याचा फ्लो जास्त असतो, मोटर राहत नाही तिथे.
होत आहे ना? मग पावसाळ्यात पाणी?
पावसाळ्यात मग तिथं शेजारी झरा आहे, झऱ्याचं पाणी येतं.
काम चालू करा तुम्ही कसं
खालच्या सावर.
मग याच्यात TCL वगैरे काय टाकतो का आपण?
आणि आपण TCL वगैरे दिलं, मेडिकल मॅडम वाटप केलं आहे, पण दिलं.
गेल्या वर्षी आपण फिल्टर पण दिले.
फिल्टर पण दिले त्यांना.
कमी जास्त होतंय.
हा.
मोजमापणी नसते म्हणजे कमी जास्त होते, असं आतमधून खड्डे हे ते येत ना.
ते प्रॉपर.
तरी पण टाकता ना, बाटल्या पण दिल्या आहेत आणि यांना फिल्टर पण दिले.
वाटप करेल.